विरोधकांच्या भूलथापांना सभासद बळी पडणार नाहीत - आमदार जयंत आसगावकर. पतपेढीच्या या निवडणुकीत कोणत्याही परिस्थितीत राजर्षी शाहू सत्तारूढ आघाडी निवडून येणार यात तीळमात्र शंका नाही. विरोधकांना पराजय दिसू लागल्याने त्यांच्या पायाखालची वाळू घसरली आहे, असे आमदार जयंत आसगावकर यांनी सांगितले. ते कोपर्डे तालुका करवीर येथे राजर्षी शाहू सत्तारूढ आघाडीच्या प्रचारसभेत बोलत होते. यावेळी आमदार आसगावकर म्हणाले.
आज या ठिकाणी जर का बघितलं तर पतपेढीच्या माध्यमातून या संचालक मंडळाने 7 वर्षामध्ये चांगल्या पद्धतीनं काम करण्याची भूमिका घेतली. आजच्या पेपरमध्येच मी एक बातमी वाचलेली आहे की शाखा विस्तार यांनी केला तो कशासाठी केला? नोकरांच्या वरती उधळपट्टी करण्यासाठी, भरमसाठ उधळपट्टी करण्यासाठी. आणि त्या पूर्वीचे जे होते लोक, म्हणजे लोकापूर सरांचं एक नाव दिलंय, त्यांनी खरोखर चांगलं काम केलं लोकापूर सरांनी, साठे सरांचं नाव दिलेलं आहे. या लोकांनी शाखा विस्तार केला नाही. मग आमचा प्रश्न असा आहे, शाखा विस्तार हा सभासदांच्या संख्येवर ठरतो का ठेवीवर ठरतो ते आम्हाला कळलं पाहिजे. कारण शाखा ह्या सभासदांच्या सोयीसाठी असतात. मग त्या ठिकाणी त्यांची कर्ज असतील, रिकरिंग असेल, ठेव असेल, या सगळ्या बाबीसाठी त्या ठिकाणी शाखा दिल्या जातात. किंबहुना त्या ठिकाणी नुसत्याच ठेवीसाठी शाखा उघडल्या जात नाहीत. आणि आज त्या ठिकाणी जर बघितलं तुम्ही, म्हणजे जे आरोप करतायत त्यांच्या संस्थेतल्या एका कर्मचाऱ्याचा पगार, म्हणजे यांच्यातल्या मला वाटतं किती कर्मचाऱ्यांचा पगार आहे, 4 कर्मचाऱ्यांचा पगार आहे. मुद्दा लक्षात घ्या मित्रांनो की एका कर्मचाऱ्याचा पगार इतका आहे की त्याच्यामध्ये ह्यांनी 4 कर्मचारी नेमलेले आहेत. म्हणजे उधळपट्टी कोण करते हे तुम्ही तपासून बघा, असं मला या ठिकाणी मांडावं लागेल. या ठिकाणी जर बघितलं तर शाखा म्हणजे यामध्ये आता वेगळाच वास आम्हाला यायला लागलेला आहे. शाखा काढू नये, का काढू नये तर आम्हाला कोण त्या ठिकाणी स्पर्धक निर्माण होऊ नये या भूमिकेतून खऱ्या अर्थानं तुमचं हे जे चाललंय की शाखा काढायच्या नाही, त्या ठिकाणी ती संस्था छोटीच राहिली पाहिजे, म्हणजे आम्हाला आमच्या मनासारखं करता येईल. कारण या संचालक मंडळानं काय केलंय, खऱ्या अर्थानं चूक केले असं मला म्हणावं लागेल. काय चुकी केली यांनी? एक अंकी कर्ज व्याज केलंय. कर्जाला व्याज दर किती अंकी केलाय? एक अंकी केलाय. हे खऱ्या अर्थानं दुखणं आता याच्यामध्ये निर्माण झालेलं आहे. त्यामुळं त्यांचं म्हणणं असं आहे की हे सगळं कारभार चुकीचं आहे. अरे एक अंकी व्याज जे आहे हे काय खोटं आहे का?
त्यामुळं हे जे संचालक मंडळ काम करते हे पुऱ्या सक्षमतेनं काम करते आणि आता सुद्धा जे उमेदवार तुमच्या समोर दिलेले आहेत हे अगदी सक्षम असे उमेदवार दिलेले आहेत. तुम्ही बघा, म्हणजे त्या ठिकाणी सर्वसाधारणतः पन्हाळा तालुक्यातले 200 ते 250 सभासद आहेत, त्यांना 2 संचालक दिलेले आहेत दोन भागातले. राधानगरीत पण तेवढीच सभासद संख्या आहे, त्या ठिकाणी 2 उमेदवार दिलेले आहेत. गगनबावड्यासारख्या छोट्या आणि दुर्गम तालुक्याला सुद्धा आम्ही 2 उमेदवार दिलेले आहेत. त्यानंतर इकडं कागलमध्ये 2 उमेदवार दिलेले आहेत. हातकणंगल्यामध्ये 1 उमेदवार दिलेला आहे. करवीर आणि शहरामध्ये 850 मतदान आहे, तर त्या ठिकाणी 8 उमेदवार दिलेले आहेत. आणि हे देत असताना त्या ठिकाणी सामाजिक समतोल पण आम्ही साधलेला आहे. आज करवीरचे तुम्ही लोक आहात, करवीरचंच उदाहरण देतो. करवीरचा एक उमेदवार आहे इथं सांगरुळ मधला, दुसरा उमेदवार आहे तो बालिंगापासून आरळे घाणवडे त्या पट्ट्यातला, आणि तिसरा उमेदवार जो दिलाय तो गोकुळ शिरगाव निर्णी तामगाव या पट्ट्यात. म्हणजे त्या ठिकाणी त्या त्या परिसरातल्या सभासदांना त्या संचालकाशी संपर्क करता यावा या हेतूनच हे उमेदवार आपण असे निवडलेले आहेत आणि अत्यंत सक्षम असे उमेदवार दिले. बरं, देताना त्याच्यामध्ये काय आम्ही भेदभाव ठेवलेला नाही की छोट्या शाळेत का मोठ्या शाळेत. आज समोर बसलेले हे जे दिसत आहेत लोंढे सरांच्या शाळेत मला वाटतं 7 का 8 मतदान आहे. त्यानंतर हिंदराव डोम त्यांच्यामध्ये 4च आहेत. हे KR Patil त्यांच्या ह्याच्यामध्ये ते 7 का 8 आहेत. जयसिंग पवारांच्यात 5च आहेत. त्या ठिकाणी सरदार विठ्ठल पाटलांच्या शाळेमध्ये 4 का 5च त्या ठिकाणी सभासद आहेत. म्हणजे देत असताना आपण असा भेदभाव केला नाही की छोटी शाळा का मोठी शाळा. म्हणजे या ठिकाणी दिशाभूल करण्याची जी काम चालू आहे या दिशाभूलाला तुम्ही अजिबात बळी पडू नये, हीच खऱ्या अर्थानं आज आमची भूमिका आहे. सभासदांना माझं जाहीर आव्हान आहे की येणाऱ्या 7 तारखेला रविवार आहे, त्या दिवशी पूर्ण दिवस तुम्ही आमच्यासाठी काढायचा आहे. पुढची 5 वर्ष हे संचालक तुमच्यासाठी असणार आहे, ही ग्वाही या निमित्तानं देतो. आणि अंगठी या चिन्हावरती बहुमोल असा तुमचा शिक्का उठवून त्या अंगठीला राजमुद्रा करा आणि विजयी करा, एवढीच विनंती या निमित्तानं करतो.
यावेळी शंकर संकपाळ, किरण पास्ते, बाबा पाटील आदींनी मनोगत व्यक्त केली. यावेळी उदय पाटील, MT Chougale, Vijay Jadhav, Suresh Patil यांच्यासह पॅनेलचे सर्व उमेदवार, सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. Newsmarathi24साठी कॅमेरामन अवधूत मोरेसह असित बनगे, kolhapur.